तर मित्रांनो, बरोबर साडेबारा वाजता आपली गाडी निघाली आहे ठाण्यावरून शिर्डीला जाण्यासाठी. तर मित्रांनो, पाहू शकता सर्वीकडे हिरवगार झालेलं आहे. पावसाळा चालू असल्यामुळे हिरवगार गवत दिसतंय सर्व बाजूने. तर मित्रांनो, आता आपण पोचलेलो आहे अहमदनगर स्टेशनला. तर फायनली सकाळी साडेनऊ वाजता आपण पोचलेलो आहे शिर्डी स्थानकावर. ऑन टाइम होती ट्रेन. तर आता इथून ऑटो पकडून आपण जाणार आहोत आपल्या हॉटेलवर आणि तिथून फ्रेश होऊन मग आपण दर्शनासाठी जाणार आहोत बाबांच्या. तर मित्रांनो, समोर आपलं हॉटेल पाहू शकता, हॉटेल गोविंद पार्क.
तर नमस्कार मंडळी, मी Mandar Kambli तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर तुमचं सकाळ सकाळ स्वागत आहे. आज आहे माझ्या लाडक्या बायकोचा वाढदिवस आणि त्या वाढदिवस गुरुवारी आहे, त्यासाठी आज आम्ही आलेलो आहे साईनगर शिर्डी इथे साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी. तर संपूर्ण व्हिडिओ पाहत राहा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा.
तर मित्रांनो, आपला रूम पाहू शकता, ए सी पण आहे. त्यानंतर इकडे भला मोठा बेड आहे आणि या रूमची खासियत म्हणजे मोठी बाल्कनी आहे इथे. ते तुम्ही आपला मी टाइम स्पेंड करू शकता. समोर एक दुसरं हॉटेल आहे आणि स्टेशन पासून जवळच आहे, एक पाच मिनिटं वॉकिंगवर आहे. आणि ह्यांचा आपल्याला ड्रॉप पण आहे, फ्री ड्रॉप आहे मंदिरात जाण्यासाठी हॉटेलवाल्यांचा. खालती पाहू शकता नारळाची झाड आहेत. मित्रांनो, हॉटेलची ऑटो करून आपण निघालो आहे मंदिरात दर्शन घेण्यासाठी.
तर मित्रांनो, फायनली आपलं दर्शन झालेलं आहे बाबांचं. आतमध्ये कॅमेरा अलाउड नसल्यामुळे काही शूटिंग दाखवता आली नाही. आज गुरुवार होता, त्यामुळे जरा गर्दी होती. एक तरी आमचे तीन तास गेलेले आहेत दर्शनाला. तर आता दर्शन घेतल्यानंतर आता आम्ही महाप्रसादासाठी जातो, तर व्हिडिओ पाहत राहा.
मित्रांनो, समोर पाहू शकता आपलं शिर्डीचं भोजनालय. दोन ते तीन हजार लोक आरामात इथे बसतात जेवणासाठी. इकडे तुम्हाला समोर कुपन घ्यायला लागतं, फ्री कुपन आहे. तर मित्रांनो, आता आपण प्रसादाच्या लाईनीमध्ये लागलेलो आहे. पावसाळा असल्यामुळे गर्दी जरा कमी आहे. तर मित्रांनो, पाहू शकता जेवणाची व्यवस्था या मोठ्या हॉलमध्ये आहे. प्रशस्त हॉल आहे. तिथे साधारण दोन तीन हजार तर पब्लिक एकसाथ बसू शकता. आणि आता तीन वाजून गेले, त्यामुळे जरा गर्दी पण कमी आहे. आमचं एक दहा मिनिटात झालं जेवण. सिटिंग अरेंजमेंट छान आहे.
तर मित्रांनो, फायनली वेळ आली आपल्या हॉटेलला गुड बाय करण्याची. आपली पावणे सहाची ट्रेन आहे वंदे भारत. वंदे भारतने आपण जाणार आहोत ठाण्याला. तरी ती सव्वा दहाचा टायमिंग आहे. तर आता शिर्डीला बाय बाय करून निघतो आपल्या मुंबईकडच्या प्रवासासाठी.
तर मित्रांनो, पाहू शकता आपली वंदे भारत ट्रेन दोन नंबर प्लॅटफॉर्मवर लागलेली आहे. मित्रांनो, हा आपला कोच पाहू शकता, एकदम शेवटचा डबा आहे आपला. पंधरा सोळा सतरा नंबर सीट आहे आपली.
तर मित्रांनो, ऑन टाइम आपली ट्रेन निघाली आहे बरोबर पावणे सहा वाजता. आम्ही सव्वा दहाला ठाणा स्टेशनला पोचणार आहे. तर बघूया आपली ट्रेन टायमात पोचते का. हिरवा
Chhatrapati Shivaji Maharaj Terminus. Vande Bharat Express.
तर मित्रांनो, बरोबर सव्वा दहा वाजता आपली ट्रेन ठाण्याला पोचलेली आहे.